धुळे जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. माशांची भाजी कुत्र्याने खाल्यामुळे संतापलेला मुलगा एवढा थरारला की त्याने स्वतःच्या वृद्ध आईलाच जीव घेतला. होय, ही खरोखर घडलेली घटना आहे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर इथं ही हृदयद्रावक घटना घडली आहे. टपीबाई रेबला पवारा, वय सदुसष्ट, या वृद्ध महिलेनं रात्री माशांची भाजी बनवली होती. परंतु ही भाजी एका कुत्र्याने खाल्ल्यानं तिचा मुलगा अवलेस पवारा प्रचंड संतापला. आईवर ओरडून तो इतका बिभत्स झाला की रागाच्या भरात त्यानं लाकडी दांडक्यानं तिच्या डोक्यात घाव घातला. घटनेनंतर तो घटनास्थळावरून फरार झाला. थाळनेर पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी तातडीने तपास सुरू केला. पोलीस उपनिरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या नेतृत्वाखाली फक्त चार तासात आरोपीला अटक करण्यात आली.
दिनांक पंचवीस पाच पंचवीस रोजी आम्हाला सकाळी साडेपाच वाजता सुमारास माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपात शेतकरी नामे देवसिंग विजयसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे. त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी अंमलदार असता त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता. त्या ठिकाणी त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझी आजी नावे टिपाबाई रेबला पावरा, माझे मामा अवलेस रेबला पावरा असे व मी या ठिकाणी राहत होतो. काल दिनांक चोवीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी माझ्या आजीने माशाची भाजी बनवली होती. सदर माशाची भाजी ही कुत्र्याने खाल्ली. त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता. त्यानंतर माझे मामा अवलेस पावरा याने माझी आजी टिपाबाईचा लाकडी दांडक्याने डोक्यावर व तोंडावर मारून तिचा खून केला आहे अशी माहिती सांगितली. आम्ही आरोपीबाबत माहिती मिळाली असता त्या आरोपी त्या ठिकाणाहून पसार झाला होता जंगल भागामध्ये. मग आम्ही लागलीच चार टीम तयार केला. चार ते पाच किलोमीटर भागात पूर्ण आम्ही पाहिजे शोधून काढला. त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदवंत सोनार यांच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला अशी माहिती मिळाली. त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे. आणि जी मयत महिला आहे तिच्या जावई याने दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याहत्तर अब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन कंसात एक प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
एक छोटीशी गोष्ट, एक साधं जेवण आणि एका आईचा जीव गेला. हा केवळ गुन्हा नाही, ही भावनांवर ताबा ठेवण्याची, संवादाऐवजी हिंसेकडे झुकण्याची परिणामकारक कथा आहे. समाज म्हणून आपल्याला विचार करण्याची वेळ आहे की रागाचं रूप इतकं भयावह का झालंय. तुमचे या घटनेवर काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच सत्य, जबाबदार आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी OTT News Marathi subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा.